Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिरोली येथे अंगणवाडी विविध स्पर्धा व बक्षीस वितरण समारंभ उत्साहात संपन्न. अंगणवाडी सेविका जानकी राबाडे. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले येथील अंगणवाडी क्रमांक 206च्या वतीने विविध स्पर्धा व बक्षीस वितरण समारंभ सरपंच पद्मजा करपे यांच्या अध्यक्षतेखाली तर ग्रामपंचायत सदस्या सुजाता पाटील व नाजिया देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाल्याचे नियोजिका जानकी राबाडे, अंगणवाडी सेविका यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच पद्मजा करपे व अन्य मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल सरपंच पद्मजा करपे यांचा सत्कार नियोजिका जानकी राबाडे व अन्य सेविका यांच्यामार्फत करण्यात आला. स्पर्धेचे विविध खेळातील निकाल असे: 0 ते 3 वर्ष सुदृढ बालक गट प्रथम क्रमांक शिवन्या विशाल खोचेकर, द्वितीय शिवन्या धनंजय सुतार, तृतीय श्रीनिधी राजेंद्र खोचेकर. 3 ते 6 वर्ष गटात प्रथम क्रमांक अलिना साहिल देसाई, द्वितीय तमन्ना परवेज देसाई, तृतीय विराज महेश खोचेकर. लिंबू चमचा स्पर्धा प्रथम क्रमांक अनन्या शैलेश तडस, द्वितीय जुई महेश शिंदे, तृतीय शिवांश स्वप्नील ऐनारकर. संगीत खुर्ची स्पर्धा प्रथम क्रमांक तन्वी भगवान मांगोरे, द्वितीय समीक्षा दत्तात्रय सुरवशी, तृतीय अन्वी काशीनाथ मानगावे. अंकज्ञान स्पर्धेत प्रथम क्रमांक आदित्य अभिजित खोचेकर, द्वितीय अंश प्रवीण कागले, तृतीय जगमोहन बलराम मोहंती. नागमोडी चालणे स्पर्धा प्रथम क्रमांक अवधूत दत्तात्रय पाटील, द्वितीय सोहळा विजय सावंत, तृतीय ताहिर उबदेल्ला कोतवाल. पोत्यात पाय घालून चालणे प्रथम क्रमांक वल्लभी मयूर भोसले, द्वितीय समर्थ दीपक जाधव, तृतीय हिंदवी कुलदीप उन्हाळे. धावणे अडथळा स्पर्धात प्रथम शांभवी कुलदीप उन्हाळे, द्वितीय वेदिका संजय डाकरे, तृतीय वेदांत संजय डाकरे. सहभाग विद्यार्थी स्पर्धा प्रथम क्रमांक साकेत सुभाष साळुंके, द्वितीय अब्दुल जाफर जमादार, तृतीय आरुष उत्तम जाधव. उत्कृष्ट लेखन वाचन गटात प्रथम क्रमांक आतिफ आसिफ बुखारी, द्वितीय निखिल राजेंद्रकुमार बावळे असे असून यांना CDPO AP Kerle तसेच बीट पर्यवेक्षिका RC Bhanuse यांच्या हस्ते मेडल व पुष्पगुच्छ असा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन अंगणवाडी सेविका जानकी युवराज राबाडे तर मदतनीस कविता अजित कांबळे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिता माने यांनी तर कार्यक्रम संपन्न करण्यासाठी जयश्री पाटील व सर्व व अंगणवाडीच्या शिरोली येथील सर्व सेविका यांचे सहकार्य लाभले.